नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी संभाजी वसंत पाटील, बारामती ट्रॅक्टर्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीकडून आपल्या सर्व शेतकरी बंधूंचे सहर्ष स्वागत करतो. दरवेळेसप्रमाणे आपण आपल्या बारामती ट्रॅक्टर्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये वेगवेगळ्या प्रकारची अत्याधुनिक पद्धतीची सर्व शेती अवजारे आपण आपल्या सेवेमध्ये घेऊन येत असतो. हे आहे JF विधाता यांचं 8D 60 max बरोबर 30 kg बॅगमध्ये असणारं मशीन आहे. ह्याची खासियत अशी आहे की 8D model म्हटलं की थोडक्यात याच्यामध्ये 60 मॅक्सचा कटर येतो. हा 60 मॅक्सचा कटर कसा काम करतो की याच्यामध्ये जी गव्हाण आहे ही साधारणतः 9 इंची येते आणि या 9 इंचामध्ये आपल्याला जो चारा इनलेट करायचा असतो हा थोडासा फास्ट गतीने आतमध्ये जात असतो. 60 मॅक्स याच पद्धतीने याच्यावरती 40 आणि 50 हे दोन व्हेरियंट याच्यावरती आपण बसवू शकतो. पण 8D model म्हटल्यानंतर आपल्याला थोडंसं चाऱ्याची कॅपॅसिटी वाढण्यासाठी आपण याच्यामध्ये 60 मॅक्सचं कटर बसवतो. याची तांत्रिक माहिती अशी आहे की सुरुवातीला आपण ट्रॅक्टरच्या माध्यमातून या मेन गिअरबॉक्सला आपण ड्राईव्ह देतो. याला 540 आणि 1000 दोन्ही प्रकारच्या आपण याला साईड पुल्ली ॲडजस्ट करू शकतो. आता याला 16 इंची साईड पुल्ली ड्राईव्ह दिलेला आहे, त्याच्यावरती हा कटर फिरवला जातो. त्याच्या बाजूला आपण एक 12 इंची पुली टाकून आर्मीचरसाठी कनेक्शन दिलेलं आहे आणि हा ऑइल टँकमधून त्याला आपण मागच्या बाजूला जी प्रेस आपण जोडलेली आहे त्याचं प्रेशर देण्यासाठी हा ऑइल टँक आहे. तर याचा ड्राईव्ह आपण जेव्हा या 12 इंची पुल्लात दिला जातो तेव्हा याच्या आतमध्ये जे कटर आहे ते कटर वेगाने काम करतात. त्याच्यानंतर कटर केल्यानंतर मधून जाणारा जो मुरघासचा चारा आहे तो अत्यंत फास्ट गतीने वरती जातो. आता इथून मागचं जे मशीन आहे हे मशीन कशा पद्धतीनं काम करतं आणि त्याच्यामध्ये काय चेंजेस आले तुम्हाला सांगतो. पूर्वी 8Dमध्ये आपल्याला 60 किलोची बॅग यायची आणि 60 किलो बॅग काय व्हायचं की उचलताना किंवा हँडलिंग करताना खूप अवघड जायचं आणि लोकांना त्रास व्हायचा. मग लोकं काय करायची तर की थोडी विश्रांती घ्यायची किंवा लोकांना थोडंसं कंटाळवाणं व्हायचं, काही वेळा ॲक्सिडेंट पण व्हायचा. यासाठी आपण काय केलं, मजूर जरी लहान असेल किंवा थोडा वयस्कर असेल किंवा लेडीज जर असेल त्यांना इझी हँडलिंगसाठी आपण 60 kgवरनं ही जी बॅगची साईज आहे ही बॅगची साईज आपण 35 केलेली आहे, म्हणजे 30 किलो चाऱ्याची ही बॅग आता बनवलेली आहे. याच्यामध्ये होतं कसं, चारा पण चांगला प्रेस होतो, हँडलिंगला पण छान होतं, इझी हँडल केल्यामुळे लोकं कंटाळत नाहीत किंवा त्यांना त्रास होत नाही. अशा पद्धतीची ही मशीन आहे. ह्या मशीनमध्ये आपण काम कसं होतं की सुरुवातीला या क्लॅम्पमध्ये तुम्हाला याच्यावरती आपण बॅग टाकायची. याच्या आतमध्ये बॅग टाकल्यानंतर ही बॅग ह्या आतमध्ये राहते आणि इथून बॅग तुमच्या या दोन क्लॅम्पमध्ये ज्यावेळेला बसते तेव्हा याच्यामध्ये प्रेस होते आणि वरून चारा जेव्हा याच्यात पडतो तेव्हा तुम्हाला इथे एक ग्लास दिलेला आहे कंपनीनं, या बाजूला एक ग्लास दिलेला आहे. या ग्लासमध्ये आपल्याला चारा किती पडलेला आहे हे आयडेंटिफाय करता येतं, म्हणजे आपल्याला दिसतं डोळ्यांना ते. आणि त्याच्यामध्ये जेव्हा ह्या दोन बॅग एकाच वेळी ज्यावेळेला मुरघासनं भरल्या जातात तेव्हा हे रोटेट होतं आणि हे रोटेट झाल्यानंतर ती या ठिकाणी येते आणि या ठिकाणी कंपनीनं आता इथं प्रेस माउंट केलेली नाही आहे. जेव्हा फील्डवरती आम्ही ही मशीन घेऊन जातो तेव्हा याच्यावरती आम्ही सगळी सिस्टम ॲडॉप्ट करतो किंवा त्याच्यावरती माउंट करतो. या पोझिशनला जेव्हा हे दोन्ही ड्रम येतात तेव्हा वरून 14 टनी प्रेसमध्ये हा चारा प्रेस होतो, म्हणजे दोन ड्रमची एकच बॅग तयार होते आणि अत्यंत सुंदर पद्धतीनं बॅग मुरघास हा इथं पॅक होतो. अशाही पद्धतीनं इथं ही पूर्वी 60 किलोची होणारी बॅग आता 30 किलोची बॅग इथं तयार होते. त्याच्यानंतर ही ज्या वेळेला बॅग तयार होते तेव्हा ही ज्या वेळेला ह्या व्हीलवरती ही रोटेट होते, ह्या व्हीलवरनं हा ड्रम ज्यावेळेला पलीकडे जातो तेव्हा पलीकडल्या बाजूने आपण याला इथे कंट्रोल सिस्टम दिलेली आहे, याला हॉर्न पण दिलेला आहे. समजा चारा किती टाकायचा, कुठल्या वेळी थांबायचं, इथं हॉर्न पण दिलेला आहे. त्यानंतर मेन स्विच पण इथं आहे. इमर्जन्सी काय असेल तर इमर्जन्सीचा बजर पण आहे इथं. ॲटो आणि मॅन्युअल दोन्ही प्रकारे याच्यामध्ये तुम्हाला सिस्टम ॲडॉप्ट करता येते. अप अँड डाऊन म्हणजे प्रेसचं पोझिशन जर तुम्हाला जर मॅन्युअली करायची असेल तर तुम्हाला अप आणि डाऊनची प्रेसचं पोझिशन याच्यामध्ये तुम्हाला करता येतं. तर अशा पद्धतीने ही कंट्रोल सिस्टमचा पार्ट आहे. जेव्हा मशीन फिरून या ठिकाणी येते तेव्हा इथं चारा पॅक होऊन ज्यावेळी दुसरी बॅग इथून खाली काढली जाते आणि इथं दुसरी बॅग लावली जाते, म्हणजे हे रोटेशन चालू राहतं. म्हणजे सुरुवातीला ह्या 4 बॅगा लावल्या की एक प्रत्येक वेळा परत नंतर मग तुम्हाला एक बॅग खाली केली की एक बॅग इथं तुम्हाला लावावी लागते. ही मशीन शक्यतो तुम्हाला ट्रेल करण्यासाठी इथं कंपनीनं 6-16चे चांगल्या कंपनीचे टायर दिलेले आहेत. शक्यतो ह्या मशीनचं तुम्ही इथून तिथे पण नेऊ शकता किंवा तुमच्या घराच्या शेजारी किंवा गोट्याच्या शेजारी ही मशीन लावत असताना तुम्ही एक चांगल्या पद्धतीचा प्लांट किंवा एक कमर्शियल हेतूने तुम्ही हे मशीन वापरू शकताय. अशी ही मशीन दिवसेंदिवस लोकांच्या पसंतीस पडत आहे, कारण 60 kgमध्ये लोकांना थोडासा त्रास होतो हे ओळखूनच कंपनीनं आमचे सगळ्यांचे फीडबॅक घेतले आणि 30 kgमध्ये हा जो बॅगचा जो पोर्शन आहे हो तयार करून त्यांनी ड्रम तयार करून अशी मशीन आता आमच्या बारामती ट्रॅक्टरच्या दालनामध्ये आपल्याला पाहावयास मिळते. तर ही माहिती आपल्यासाठी आम्ही या बारामती ट्रॅक्टरच्या माध्यमातून घेऊन येतोय. याच्याबद्दल जर आपणास काय समजा शंका कुशंका असतील तर आम्ही खाली दिलेल्या ॲड्रेसवरती आमच्या चारही शोरूमच्या ठिकाणचे नंबर्स आहेत, त्या ठिकाणी तुम्ही प्रत्यक्ष जाऊन भेटू शकताय किंवा त्यांना संपर्क करू शकताय. माझ्या या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून शेअर करा आणि लाईक करा. इथून पुढे असेच नवनवीन तुमच्याकडे आमचे व्हिडिओ येतील. आपल्या सेवेमध्ये आम्ही सतत राहू. धन्यवाद.